अफवाहों के बाजार में सच खो जाता है, झूठ का शोरगुल हर तरफ छा जाता है. कुछ लोग हर बात झूठी सुनाते जाते हैं, जानबूझकर हर तरफ फैलाते जाते हैं. अफवाहों के इस बाजार में समझदारी से काम लो, सच को जानो और झूठों से दूर रहो, सच को जानो और झूठों से दूर रहो. मित्रांनो, असं म्हणायची वेळ खरं तर आता खऱ्या अर्थानं आली आहे, कारण आपल्या शहरात शहर विकास आराखड्याच्या म्हणजेच DPच्या मुद्द्यावरून जाणीवपूर्वक अफवा पसरवल्या जात आहेत. आता काय तर म्हणे पिंपरी कॅम्पवर बुलडोजर फिरणार असं सांगत जनतेची दिशाभूल करण्याचा विडाच जणू काही तथाकथित पत्रपंडितांनी सध्या उचललाय. पण काळजी करू नका, खरी वस्तुस्थिती काय, खरं काय आणि खोटं काय हे आम्ही Mahaenews फॅक्ट चेकच्या माध्यमातून तुमच्यासमोर मांडणार आहोत. नमस्कार, मी अविनाश आदक, आपण पाहतात Mahaenews फॅक्ट चेक. मित्रांनो, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या प्रारूप विकास आराखड्याचं भांडवल करून राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न सध्या शहरात सुरू आहे. भारत पाकिस्तान फाळणीनंतर पिंपरी कॅम्पमध्ये स्थायिक झालेले व्यापारी बांधव आता बेघर होतील किंवा त्यांच्या घरांवर, दुकानांवर, व्यापारावर बुलडोजर फिरवला जाईल, त्यांच्या दुकानांच्या म्हणे काय तर अगदी टपऱ्या होणार, असे अनेक प्रश्न सध्या उपस्थित केले जात आहेत. याच पार्श्वभूमीवरती Mahaenewsने वस्तुस्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि धक्कादायक माहिती मित्रांनो समोर आली. म्हणजे विकास आराखड्याच्या नावाखाली एखादा राजकीय अजेंडा कशा प्रकारे राबवला जाऊ शकतो याचं खरं तर मूर्तिमंत उदाहरणच पिंपरी चिंचवडकरांच्या समोर आम्ही आता मांडणार आहोत. कॅम्प परिसर हा तसं पाहायला गेलं तर पिंपरी चिंचवड शहराचं व्यापारी केंद्र, त्यामुळं हा एकूणच परिसर तितकाच संवेदनशील आहे. मग राजकीय विस्तव अशा ठिकाणी पेरणी करणं सहज सोपं असतं नाही का? मग गावठाण घोषित केलं असतं तर काय झालं असतं? सिंधी बांधवांना प्रश्न पडलाय की पुन्हा पुनर्वसन करण्याची वेळ येते की काय, असं काहीच्या काही सांगितलं जातंय. पण मित्रांनो, हा सर्व फेक नरेटिव्हचा प्रकार आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. वास्तविक पूर्वी मंजूर केलेल्या जुन्या विकास योजनेप्रमाणेच कॅम्पातील रस्त्याचं नियोजन कायम ठेवण्यात आलंय. होय, नक्कीच DPमध्ये एकही नवीन रस्ता प्रस्तावित केलेला नाही किंवा रुंदीकरणाचा सुद्धा प्रस्ताव नाही. कलम 205 नुसार महानगरपालिकेच्या आयुक्तांना मंजूर विकास आराखड्यातील रस्त्यांच्या रुंदीबाबत अपवादात्मक निर्णय घेण्याचा अधिकार आहे, ते त्या पद्धतीने निर्णय घेऊ शकतात. मात्र तसे प्रारूप विकास आराखड्यात अद्याप तरी काहीही झालेलं नाही.
काळेवाडी पूल ते पवनेश्वर मंदिर हा रस्ता नवीन DPमध्ये 18 मीटर प्रस्तावित केला आहे. वाढती लोकसंख्या आणि शहराची गरज लक्षात घेता तो आवश्यक सुद्धा आहे. त्यामुळं काही दुकानं किंवा घरं बाधित होतील अशी शक्यता मात्र नाही, कारण हा रस्ता महानगरपालिकेच्या जुन्या मंजूर आराखड्यातील आरक्षणामध्येच प्रस्तावित केला आहे. मग साई चौक ते लाल बहादूर शास्त्री गार्डन, लाल बहादूर शास्त्री गार्डन ते साधू वासवानी चौक, लाल बहादूर शास्त्री गार्डन ते अशोक थिएटर, अशोक थिएटर ते तपोवन मंदिर रस्ता, साई चौक ते भाटनगर चौक, पिंपरी स्टेशन ते किंमतराव आसवानी अंडरपास, रिव्हर रोड ते मिलिंद नगरहून पुढे डिलक्स टॉकीजवळ रवी सोसायटी ते अशोक थिएटर, MP college समोरील कुदळे कॉलनी रस्ता ते औदुंबर अपार्टमेंट, वीर अभिमन्यू चौक ते तपोवन मंदिर चौक, माळी आळी रोड ते महावीर क्लिनिक असे रस्ते रुंदीकरण नव्यानं प्रस्तावित केलेत. असा जावई शोध नक्की कुणी लावला हा मित्रांनो खरा तर प्रश्न आहे. आता प्रारूप विकास आराखड्यामध्ये पिंपरी कॅम्पासाठी नक्की काय आहे ते थोडक्यात जाणून घेऊया. पिंपरीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून गणेश हॉटेलकडे जाणारा जो रस्ता आहे तो विकसित झालेला आहे. त्याच रस्त्याच्या अनुषंगानं मोरवाडी चौकातून पिंपरी कॅम्पात जाणाऱ्या रस्त्यालगत मेट्रोचं स्टेशन आहे. त्या ठिकाणी पार्किंग आणि कमर्शियल कॉम्प्लेक्सला या नवीन DPमध्ये प्रस्तावित करण्यात आलेलं आहे. जुन्या DPमध्ये त्या ठिकाणी फक्त पार्किंगचं आरक्षण होतं, पण नव्या DPमध्ये मेट्रोशी संबंधित आरक्षण प्रस्तावित करण्यात आले. यामध्ये एकही घर किंवा दुकान किंवा काहीही बाधित होत नाही. तसेच जुन्या DPनुसार जी अनधिकृत पत्रा स्ट्रक्चर होती ती आजही आहे तशीच आहेत. पिंपरी चौक ते कॅम्प हा रस्ता पूर्वीच्या जुन्या मंजूर विकास योजनेनुसार प्रस्तावित असलेल्या रस्ता जागेवर विकसित झाला आहे. त्यामुळं रुंदीकरणाचा त्या ठिकाणी प्रश्नच येत नाही. चिंचवड ते पिंपरी लिंक रोड लागून असणाऱ्या शगुन चौकातील मंजूर विकास योजनेनुसार पोस्ट विभागाचं त्या ठिकाणी आरक्षण होतं, ते नवीन योजनेमध्ये रद्द करण्यात आलेलं आहे. त्यामुळं सदर आरक्षणानं बाधित होणाऱ्या सर्व सिंधी बांधवांना एक प्रकारे दिलासा मिळाला आहे. पोस्ट विभागाच्या आरक्षणामध्ये किमान 400 ते 500 दुकानं येत होती. ही वस्तुस्थिती सिंधी बांधवांनी लक्षात घेतली पाहिजे. शगुन चौक म्हणजे सिंधी बांधवांच्या व्यापाराचा खऱ्या अर्थानं केंद्रबिंदू म्हणून ओळखला जातो. शगुन चौकातून पिंपरी कॅम्प मार्गे आतील बाजूने म्हणजे दक्षिणेकडील कापड बाजारातून जाणारा आणि तोच पुढे लिंक रोडला जोडणारा प्रस्तावित रस्ता रुंदीकरणासंदर्भात जुन्या DPमध्ये उल्लेख केलेला आहे. मात्र प्रारूप विकास योजनेमध्ये सदरचं रुंदीकरण रद्द करण्यात आलंय. त्यामुळं त्या ठिकाणी सुद्धा व्यापारी बांधवांना दिलासा मिळणार आहे. सर्वे नंबर 13, 15 आणि 17मध्ये सध्या सर्व वापर वाणिज्य स्वरूपाचा आहे. त्यामुळं जुन्या DPमध्ये केवळ वाणिज्य तसेच सार्वजनिक आणि निमसार्वजनिक वापर प्रस्तावित होता. तथापि प्रारूप विकास योजनेमध्ये सदर ठिकाणी रहिवास हा विभाग प्रस्तावित केलेला आहे. त्यामुळं भविष्यात मिळकतधारकांना रहिवास विभागात अपेक्षित वापरानुसार बांधकामाची परवानगी देखील मिळणार आहे. ही बाब व्यापारी बांधवांना सांगितली जात नाही. या उलट आंदोलन करण्यासाठी त्यांना वेगवेगळ्या अफवा पसरवून काहीही सांगून प्रवृत्त केलं जातंय. हे अत्यंत अशोभनीय असा प्रकार आहे. आता पिंपरीतील ब्ल्यू लाईन आणि रेड लाईनबद्दल जाणून घेऊ. कॅम्प परिसरात पश्चिमेकडील पवना नदीलगत निळी व लाल पूररेषेची आखणी संबंधित जलसंपदा विभागामार्फत म्हणजेच WRDA यांच्यामार्फत पुरवण्यात आलेल्या आखणीनुसारच कायम ठेवण्यात आलेली आहे. ब्ल्यू किंवा रेड लाईनमध्ये कोणत्याही प्रकारची छेडछाड या DPमध्ये करण्यात आलेली नाही. तसेच पवना नदीलगतच्या परिसरामध्ये जुन्या मंजूर विकास योजनेत केवळ हरित पट्टा त्या ठिकाणी दर्शवला होता. प्रारूप विकास योजनेत मात्र नदी सुधार प्रकल्प अंतर्गत RFR म्हणजे रिव्हर फ्रंट रिडेव्हलपमेंट योजना राबवण्याचंही प्रस्तावित करण्यात आले. त्यामुळं नदी संवर्धन, पर्यावरण रक्षण आणि सुशोभीकरण या बाबींचा प्रारूप विकास योजनेमध्ये विचार करण्यात आला आहे. याचंही खऱ्या अर्थानं स्वागत करायला पाहिजे. पिंपरी रेल्वे स्थानकालगत असलेल्या दक्षिणेकडील भाजी मंडईचे या प्रारूप विकास आराखड्यामध्ये, विकास योजनेमध्ये सुयोग्य नियोजन करण्यात आलेलं आहे. तसेच त्या ठिकाणी पोलीस चौकीला सुद्धा वाढीव जागा उपलब्ध करून देण्यात आली आहे. जुन्या DPमध्ये केवळ या ठिकाणी स्लम इम्प्रूव्हमेंट स्कीमचे आरक्षण दर्शवलेले होते, पण प्रारूप विकास योजनेमध्ये मात्र नोटिफाईड आणि नॉन नोटिफाईड स्लम असा उल्लेख स्पष्टपणे केला आहे. त्यामुळं या ठिकाणी भविष्यात नागरिकांच्या हिताच्या दृष्टीनं योग्य प्रकारे घरकुल योजना अंमलात येऊ शकेल. शासनाच्या योजनांनुसार अधिकृतपणे घरकुल किंवा प्रधानमंत्री आवास योजना राबवणे शक्य होणार आहे. झोपडपट्टीधारकांसाठी दिलासा या माध्यमातून मिळणार आहे. साई चौक ते मुंबई पुणे जुना महामार्गाला जोडणारा रस्ता म्हणजेच ज्या ठिकाणी रेल्वे अंडरपासजवळ चौपाटी परिसरामध्ये सर्वे नंबर 202 पिंपरी या ठिकाणी नव्यानं पार्किंग व उद्यानाचं आरक्षण प्रस्तावित करण्यात आलं आहे, ज्यामुळं पिंपरी कॅम्पात राहणाऱ्या नागरिकांना एका सुंदर उद्यानाचं, त्याचबरोबर रेल्वे स्टेशनला लागूनच सुसज्ज पार्किंग सुविधा निर्माण करता येणार आहे.
तसेच याच रस्त्यालगत नव्यानं पोलीस स्टेशन व पोलीस चौकीचं आरक्षण देखील प्रस्तावित करण्यात आलं आहे. नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं ही दोन्ही आरक्षणं अत्यंत महत्त्वाची ठरणार आहेत. एकूणच तात्पर्य काय मित्रांनो, पिंपरी कॅम्प हा परिसर पिंपरी विधानसभा मतदारसंघात येतो. आता सिंधी बांधवांची वोट बँक या ठिकाणी महत्त्वाची आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये आपण पाहिलं असेलच की पिंपरी कॅम्पातील समस्त सिंधी बांधवांनी मोठ्या प्रमाणामध्ये विधानसभा उपाध्यक्ष तथा आमदार अण्णा बनसोडे यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले. आगामी महानगरपालिका निवडणुकीत त्याचीच पुनरावृत्ती होते की काय या अस्वस्थतेमुळेच आमदार बनसोडे यांचे विरोधक प्रशासनाच्या खांद्यावर बंदूक ठेवून भाजपा, राष्ट्रवादी, शिवसेना या महायुतीला टार्गेट करण्याचा प्रयत्न करतायत, असंच या दृष्टिकोनातून या निमित्तानं स्पष्ट होतंय. मित्रांनो, जे लोक अफवा पसरवतायत ना, ते लोक जाणीवपूर्वक एक गोष्ट बोलायचं किंवा उल्लेख करायचं टाळतायत, ते म्हणजे जुना मंजूर झालेला विकास आराखडा. मग यापूर्वीचा विकास आराखडा कुणाच्या काळात झाला आणि त्या काळातील सत्ताधारी कोण होते याबद्दल जाणीवपूर्वक बोलायचं टाळलं जातंय, हेही या ठिकाणी सर्व नागरिकांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. सिंधी बांधव कट्टर हिंदू आहेत आणि त्यांच्या घरावरच बुलडोझर फिरवण्यात येईल अशा फेक नरेटिव्हचा प्रयोग ही बाब या ठिकाणी स्पष्टपणे अधोरेखित करतो. त्यामुळे सुशिक्षित आणि उत्तम व्यवहारज्ञान असलेले समस्त सिंधी बांधव या अशा भूलथापांना मुळीच बळी पडणार नाहीत हे निश्चित आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने जाहीर केलेल्या प्रारूप विकास आराखड्यात शहरात जे काही फेक नॅरेटिव्ह पसरवले जात आहेत त्याला वस्तुस्थितीच्या माध्यमातून रोखठोक उत्तर देण्याचं काम पुढच्या काळातही Mahaenews करत राहील. आपल्याला आमच्या या वस्तुनिष्ठ फॅक्ट चेकबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया आणखी काही चुकीच्या अफवांबद्दल, काही चुकीच्या जे काही फेक नरेटिव्ह असतील त्या संदर्भात दूध का दूध आणि पाणी का पाणी करण्यासाठी Mahaenews च्या फॅक्ट चेकमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.